नमस्कार, Knowledge Darshan चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण बघणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अतिशय सोप्या व सुंदर चारोळ्या. चला तर मग सुरू करूया. शब्दही अपुरे पडती अशी शिवबांची कीर्ती, शब्दही अपुरे पडती अशी शिवबांची कीर्ती, राजा शोभून दिसे जगती, राजा शोभून दिसे जगती, अवघ्या जगाचे शिवछत्रपती, अवघ्या जगाचे शिवछत्रपती. अरे हजार असतील धर्म, लाख असतील जाती, अरे हजार असतील धर्म, लाख असतील जाती, सर्वांना एकत्र गुंफणारा एकच राजा शिवछत्रपती, शिवछत्रपती. लढण्याची धमक शिवबा, तलवारीची चमक शिवबा, गनिमी काव्याचे गमक शिवबा, स्वराज्याचे जनक शिवबा, स्वराज्याचे जनक शिवबा. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.